आणि ही दाट गच्च फवारणी आपल्याला आपल्या कांदा पिकात करायची. कांदा रोपवाटिकेत करा, मिरचीत करा, टोमॅटोत करा, वांग्यात करा, झेंडूत करा, कोबी, फ्लावर, भाजीपाला, वेलवर्गीय तरकारी कोणत्याही पिकांना करा. कारण ह्या वातावरणामध्ये ही दोनच महत्त्वाची औषधं, हे घटक यामध्ये सर्व पिकांसाठी चालतात. शेतकरी मित्रांनो, जेवढं शक्य झालंय तेवढं पाणी आपण इथून कांद्यातून काढून देण्याचा प्रयत्न केला. पण अशीच अवस्था तुमच्याही कांदा पिकाची झाली आहे का? मग ह्या कांदा पीक कशा पद्धतीने आपल्याला सुधारवता येईल? तर त्यासाठी कांदा पिकाला अतिशय महत्त्वाची आणि तातडीची फवारणी सांगतोय. आणि हीच फवारणी तुम्ही तुमच्या भाजीपाला, वेलवर्गीय फळपिकं यांना देखील करू शकता. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण पाहतोय सध्या सबंध महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाऊस चालू आहे. काही ठिकाणी नुकसान देखील झालेलं आहे. पण अशातच ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कांदा पीक आहे, हे कांदा पीक थोडं उंच आहे, डोंगर उतारे ढाळी जमिनीवर असेल आणि अशा पद्धतीने देखील माझ्यासारखं कांदा पीक असेल, तर झालंय काय, हे ढगाळ वातावरण, सततधार पाऊस, यामध्ये काय झाले, जमिनीमध्ये बुरशी, मुळ्याही डॅमेज होऊ शकतात आणि अतिरिक्त वाढ देखील आपल्या कांदा पिकाची होऊ शकते. एकंदरीतच तुम्ही कांदा लागवड करून कितीही दिवस होऊ द्या, कितीही दिवसाचं तुमचं कांदा पीक असू द्या, पेरणी असू द्या, माझ्यासारखे हाताने लागवड करू द्या किंवा कांद्याची रोपवाटिका देखील असू द्या आणि फळपिकं, भाजीपाला कोणती पिकं असू द्या, ही जी तुम्हाला फवारणी सांगतोय ना, ही खूप फायदेशीर आणि खूप महत्त्वाची आहे. ही फवारणी करते वेळी नेमकी करायचं काय, तर थोडंसं उघाड होऊन द्यायचे, वापसा कंडिशन होऊन द्यायचे आणि यामध्ये आपल्याला महत्त्वाचं येत आहे कॉपर. कॉपर आता आपण पावडर फॉर्ममध्ये देखील घेऊ शकतो किंवा लिक्विड फॉर्ममध्ये घेऊ शकतो. पावडरमध्ये घेत असाल तर ब्ल्यू कॉपर नावानेच घ्यायचं आपल्याला आणि लिक्विडमध्ये घेत असाल तर जे काय अदामाचं मास्टर कॉप आहे हे घेऊ शकता. यामध्ये लिक्विडमध्ये कॉपर सल्फेट हा घटक बघायला मिळतो आपल्याला. तर यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे एम पंचेचाळीस हे बुरशीनाशक. आता हे का घ्यायचं, तर हे तुमच्या सर्वच पिकांना चालू शकतंय म्हणून मी हे तुम्हाला सांगतोय. आता हे घेतेवेळी याचं प्रमाण किती घ्यायचं आहे, तर कॉपर लिक्विडमध्ये म्हणजेच मास्टर कॉप घेत असाल तर प्रति लिटर पाण्यासाठी दोन मिली, प्रति पंप पंधरा लिटरचा असेल तर तीस मिली आणि वीस लिटरचा असेल तर चाळीस मिली. तर यामध्ये एम पंचेचाळीस हे बुरशीनाशक घेत असाल तर सेम प्रमाण पावडर तीस ग्रॅम किंवा चाळीस ग्रॅम याप्रमाणे घ्यायचे आणि ही दाट गच्च फवारणी आपल्याला आपल्या कांदा पिकात करायची. कांदा रोपवाटिकेत करा, मिरचीत करा, टोमॅटोत करा, वांग्यात करा, झेंडूत करा, कोबी, फ्लावर, भाजीपाला, वेलवर्गीय तरकारी कोणत्याही पिकांना करा. कारण ह्या वातावरणामध्ये ही दोनच महत्त्वाची औषधं, हे घटक यामध्ये सर्व पिकांसाठी चालतात. आता होणार काय, जमिनीतली बुरशी नाहीशी होणार आहे, मुळ्या तुमच्या चांगल्या चालणार आहे आणि एकंदरीत जी अतिरिक्त वाढ ही येणार नाही. पीळ रोग म्हणतो आपण, तर हा येऊन देणार नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. आपण फवारणी, काही शेतकरी म्हणतील की आम्ही फवारणी केली लगेच पाऊस आलाय किंवा फवारणी करत असताना पाऊस आलाय, काही हरकत नाहीये. भर पावसात जरी तुम्ही फवारणी करत असाल तरी नंबर एक रिझल्ट आलेला आपल्याला दिसून येणार आहे. मात्र ही फवारणी केल्यानंतर आपल्याला पाच दिवसांनी जैविकची देखील फवारणी करायची आहे, कारण जैविक घटकांची देखील तितकीच महत्त्वाची भूमिका ह्या वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळते. सुंदर असे रिझल्ट आलेले दिसतात. मग जैविक फवारणी करते वेळी कोणती करायची, तर दोनच दिवसामध्ये आपण आपल्या चॅनलवर एक महत्त्वाची व्हिडिओ घेऊन येतोय. त्याचं कारण शेतकरी काय करतात की रासायनिक देखील फवारणी करतात, रासायनिकचा रिझल्ट लवकर येतो म्हणून, पण जैविकचा देखील ह्या ढगाळ वातावरणामध्ये जबरदस्त रिझल्ट येणार आहे. आणि जैविक एखादी फवारणी जर सांगत असाल तर ती तुम्ही लोक पाहत नाही, म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत आले असाल, दोन दिवसांनी जी जैविकची व्हिडिओ येणार आहे ना ती बघायला विसरायचं नाही. आणि सध्याच्या घडीला तुमच्या शेतात मिरची, टोमॅटो, वांगी, झेंडू, कोबी, फ्लावर आणि कांदा, कांदा रोप, फळभाजी, भाजीपाला सर्व पिकं असू द्या, हीच महत्त्वाची फवारणी चालणार, अन्य कोणती फवारणी चालू शकत नाही. म्हणून सांगतोय शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतीमध्ये विथ प्रॅक्टिकल माहिती आपल्या स्वतःच्या शेतात तुमच्या समोर घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय, पण ती तुम्ही पाहण्याचा निर्णय घेत नाही. त्यामुळं Milind Bhor यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, आजच ही व्हिडिओ पाहतात सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि कांदा पीक, कांदा रोप आणि भाजीपाला वेलवर्गीय पिकांचं भरघोस उत्पादन मिळवायचं असल्यास अशाच पद्धतीने नियोजन करा. मी सांगिततोय तीच फवारणी नक्की करा आणि आपलं पीक अशा पद्धतीने निश्चित प्रकारे वाचवा. मर, कूज, पीळ, बुरशी, भाजीपाला वेलवर्गीय पिकांना घाण्या रोग, दांडी करपा, लीफ कर्ल व्हायरस, करपा, त्याचबरोबर स्पॉट येणे, ह्या देखील समस्यांवर जबरदस्त फवारणी तुमच्या समोर सांगितलेली आहे. निश्चित प्रकारे हा प्रयोग करा आणि पिकं वाचवायला विसरू नका. आणि येणाऱ्या काळात दोन दिवसामध्ये जी जैविकची फवारणी घेऊन आलोय ना ती बघायला देखील विसरू नका. आणि तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.